दिंडोरी येथे अल्टो कारचा अपघात, अपघातात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू. दिंडोरीत अल्टो कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला असून यात एक लहान मुलाचाही समावेश आहे. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील कृषी उत्पन्न बाजार समिती वणी रोडवर अल्टो कार क्रमांक MH 04 DY 6642 तसेच मोटरसायकल या दोघांमध्ये अपघात झाला आहे. समोरून येणाऱ्या मोटरसायकल स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात अल्टो कार रस्त्याच्या बाजूला पाणी असलेल्या नाल्यामध्ये जाऊन पडली आहे. या अपघातामध्ये देविदास पंडित गांगुर्डे, मनीषा गांगुर्डे, उत्तम जाधव, अलका जाधव, दत्तात्रय वाघमारे, अनुसया वाघमारे, भावेश देविदास गांगुर्डे वय वर्ष 2 या सातही जणांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात 2 जण जखमी झाले असून त्यांना नाशिक ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. वाढदिवस साजरा करून परत येत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर अपघात झाला आहे. पाण्याने भरलेल्या नाल्यात कार पलटी झाल्याने यांच्या नाकातोंडात पाणी घुसून या सातही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाले असल्याची घटना घडली आहे. 24x7 news रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग.